लहानू बाबाचा चाले कायदा, लहानू बाबाचा चाले कायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा, लहानू बाबाचा चाले कायदा, लहानू बाबाचा चाले कायदा.
सर्व लहानू भक्तांना सप्रेम जय गुरु. आज आपण आहोत धामणगाव रेल्वे येथे बुटे ज्वेलर्स नावाचं एक दुकान आहे वस्तीमध्ये. तर ते समर्थ लहानुजी बाबांचे भक्त आहेत. त्यांच्या जीवन प्रवासामध्ये आलेले संपूर्ण अनुभव हे आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. ही बघा, समर्थ लहानुजी बाबा त्यांच्या दुकानामध्ये प्रत्यक्ष विराजमान झालेले आहे आणि अतिशय सुरेख आखीव रेखीव अशी गारेची मूर्ती आहे त्यांच्याकडे. तर आपल्याला ते आता अनुभव सांगणार आहेत. दादा जय गुरु, जय लहानुजी बाबा.
जय गुरु, जय लहानुजी.
सर्वात आधी तुमचं संपूर्ण नाव सांगा.
मी राजेंद्र हरिभाऊ बुटे.
बरं, तर हो, तर तुमच्या जीवन प्रवासामध्ये आलेले समर्थ लहानुजी बाबांचे अनुभव थोडक्यात सांगा तुम्ही.
हो, माझं हे ज्वेलर्स आहे, बुटे ज्वेलर्स म्हणून. तसं आज मी जवळपास 51 वर्ष म्हणजे 50 वर्ष पूर्ण झाले.
बरं बरं.
पण एक लहानपण, माझं लहानपण म्हणजे मी चौथ्या क्लासमध्ये, त्यावेळेस इथे समोर टेलरिंगचं दुकान होतं छोटंसं.
हो. हं. बरं. हो.
तर माझं कसं झालं का, चौथ्या क्लासमध्ये असताना तो काहीच अनुभव नसते, हे खेळाचं वय आहे.
हो हो हो.
आणि त्यावेळेस वडील असे होते का म्हणजे काहीच सहारा नव्हता, म्हणजे व्यसनाधीन झाले होते.
हं. बरं
आणि व्यसनाधीन असताना एक दिवस मी दिवाळीच्या वेळेस इथे दुकानात आलो का बा मला किराणा वगैरे मिळणार, कपडे मिळणार वडिलाकडून.
बरं. हं.
पण वडील व्यसनाधीन असल्यामुळे ते झोपून गेले.
हं.
आणि नंतर संध्याकाळ झाली.
हं.
संध्याकाळ झाली तर मग दिवाळीचा दिवस आहे बा, तर आपण दिवा लावा म्हणून मी ते एक छोटीशी पहिले तेव्हा शिशी राहत होती छोटी, त्याच्यात अर्धा बॉटल होतं तेल.
हं, हं. हो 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 हो. ते
तर तेल एक दिवा ह्या फोटोच्या समोर लावला, बाबाजीच्या फोटोच्या समोर, आणि हा लहान होता बाबाजी, आणि ते शिशी घेऊन घरी चाललो.
हां, लहानुजी बाबाच्या. हां. हं.
तर एका जणाने असं हटकलं का पहा म्हणे यांना देवाचे तेल नाही पुरून राहिलं.
हं. असं असं.
तर बाहेर आलो आणि बाहेरून आत गेलो आणि भयंकर कर, म्हणजे एवढा पश्चाताप झाला त्या वयात तर नाही समजत, पण पश्चाताप झाला तर आपण कायच्यासाठी नेऊन राहिलो बा, तेल तेल नेऊन राहिलो, तुम्ही घरी पण दिवा लावा.
हं. हो. हं. हो.
पण त्यांना ते म्हणजे ते लहानुजी महाराजांनी त्यांच्याकडून बोलून घेतलं समजा, असं समजा.
बोलून घे. हो.
आणि त्या फोटोच्या समोर भयंकर रडलो मी. आणि मग विचार न करता तेच तेलाची शिशी घेतली, घरी गेलो.
हं.
एक खतावर दिवा लावला आणि एक घरात दिवा.
हं. बरं.
तो विषय वेगळा. नंतर मग तिथूनच समजा माझं सगळं होत गेलं. जिथे खतावर जे समजा दिवा लावला तिथे एक चक्की झाली.
हो. बरं.
मोठे भाऊ बाहेर गावावरून आले, मुंबईला होते 2-3 वर्ष, ते आले, त्यांनी चक्की टाकली खताच्या ठिकाणी.
हो. बरं. हं. हं.
त्याच्यानंतर मग मी शिकता शिकता 10वीपर्यंत गेलो.
हं.
10वीनंतर दुसरी इकडे गेलो मी, म्हणजे काम शिकायला. तिकडून शिकून आलो, छोटंसं दुकान टाकलं. छोटंसं दुकानाचं आज एवढं मोठं दुकान झालं का आज धामणगावात आपली म्हणजे बरोबरी नाही, एवढं मोठं.
हो, हो. प्रसिद्ध दुकान आहे तुमचं.
हां.
अच्छा.
आणि त्याच्यानंतर एवढे सर्व होऊन 11/11/11ला अशी घटना झाली
हो. हो.
तर माझं हे सगळं चाललं गेलं होतं.
2011ला.
हां, 11/11/11ला, हां, 2011ला.
बरं. बरं. हं.
आणि बरोबर 11च वाजता एक गारोडी आला, त्याने आम्हाला 3-4 जणांना म्हणजे पूर्ण हे करून घेतलं, म्हणजे हे दुकान वश करून घेतलं आणि सगळं लुटून चाललं गेलं.
असं. हां. असं काय? वश करून घेतलं. बरं. मग?
त्याच्यानंतर पूर्ण जिल्हा रेल्वेशिवाय हे नव्हता राहिला मला, म्हणजे उपायच नव्हता.
हो का?
पण निघालो इथून,
आत्महत्या केल्याशिवाय काही उपाय नव्हता.
उपायच नव्हता.
बरं.
पण गेलो मोर्शीला, पत्नी होती, तर इकडून न जाता आपण लहानुजी महाराजच्या टाकरखेड्याहून गेलो.
हं. हं. टाकरखेड्याहून जाऊ. बरं.
बाबाजीचं दर्शन केलं लहानुजी महाराजचं.
हो. हं.
आणि त्याच्यानंतर बाबाजी म्हटलं तुम्हीच हे सर्व करून दिलं आणि आता काही उपाय नाही राहिला, पहा म्हटलं.
हो. हो.
आणि गेलो, पत्नीला घेऊन आलो.
हं.
पण तिनक्याचा सहारा म्हणते एका ठिकाणी थोडासा सहारा भेटला ते बाबाजीच्या कृपेनं.
हो.
त्याच्यानंतर मग इथपर्यंत पोहोचलो.
असं.
ते छोटंसं दुकान होतं पहिले, हे समोर हां हां पूर्ण नाही.
पूर्ववत पुन्हा पूर्ववत निर्माण करून दिलं बाबाजीने.
आज लेकरं सुखी आहे, मी सुखी आहे, <laughs> दुकानदारी एक नंबरची आहे आणि त्यांच्या भक्तीतच मी
असे <laughs> हो. सर्व हे बाबाजीच्या कृपेनं आहे, समर्थाच्या कृपेनं आहे.
बाबाजीच्या कृपेने एक लहानपण.
आज
आणि मला संगत कोणाची दिली हे दुकान लावल्यावर तेव्हाही सहारा नव्हता, पैसे नव्हते माझ्याजवळ, पण लहानुजी महाराजचेच भक्त ते म्हणजे माझ्या वडिलाचे मित्र होते, जयस्वालजी, राजेंद्र भैयालालजी जयस्वाल म्हणतात त्यांना.
हो. बरोबर. हो. हो मित्र. हं, हं.
ते आले दुकान लावल्या आणि ते छोटंसं दुकान लावल्या आणि त्यांची मला ते संगत भेटली, म्हणजे महाराजांनीच त्यांना पाठवलं.
हो. हो. बरोबर.
ते सद्गुरू म्हणजे प्रपंच सांभाळून बनलेले ते समजा एक संतच आहे.
हो.
संत लहानुजी महाराज म्हणजे त्यांचाच खेळ आहे ना या सगळा खेळच करतात ते, बरोबर.
हो, त्यांचाच खेळ आहे. आणि ते त्यांच्या इथे गादी होती लहानोजी महाराजची.
हो, असं का? असं का?
आज मोठं मंदिर झालं आमच्याजवळ एक सावळा, हा भैयालालजी जयस्वाल, हा हा राजेंद्रजी जयस्वाल म्हणून म्हणते, भैयाजीच म्हणतात त्यांना धामणगाव, म्हणजे सावळ्याला राहतात, खेळच आहे.
कोणाकडे? सावळा. सावळा म्हणजे? अच्छा, इथेच राहतात. बरं. हो. सावळा. अच्छा.
पण मोठं मंदिर झालं आमचं.
असं का?
हा, पैसा नसताना एवढी मोठी आपत आल्यावर ते झालं मंदिर.
अच्छा.
<laughs> विचार करा, ते तर करून घेतलं.
हो.
आणि ज्या वेळेस आम्ही ते कळस चढवायला गेलो, म्हणजे प्राणप्रतिष्ठा वगैरे झाली, तर अक्षरशः ढोल ताशे, मीच होतो वरते, अक्षरशः ढोल ताशे, फुलाचा गजर आणि खनखन खनखन पूर्ण अतिशय एवढा म्हणजे म्हणजे जसं काही पूर्ण हे ब्रह्मांड असं गोळा झाला, असा अनुभव झाला होता माझा तो.
हम्म. हो. हो. हम्म. असं.
आजही माझ्याजवळ व्हिडिओ होता, पण त्या मोबाईलमधून चालला गेला.
असं.
तर अक्षरशः भयंकर एवढं म्हणजे देवान म्हणजे हेच दिलं, म्हणजे लहानोजी महाराजांना पूर्ण करून घेतलं त्यांनी, आपण नाही करू शकत.
तर दादा तुम्ही बरोबर आहे, तुमच्या जीवन प्रवासातील जे काही तुम्ही अनुभव सांगितले, यानंतर तुम्ही टाकरखेड्याचे वारकरी आहात आणि टाकरखेड्याला सदैव जात असता.
हा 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 हा, सदैव सदैव.
तर ज्या पद्धतीने टाकरखेड्याला संस्थांच्या अन्नदान, गोसेवा, गुरुदक्षिणा ह्या योजनांना जसं सर्व लहानू भक्तांना सहकार्य केलं आहे, त्याच पद्धतीचं अलीकडे संस्थांनी एक लहानू प्रसादालय नावाची एक भव्य दिव्य इमारत बांधकामाचं काम हाती घेतलेलं आहे, सुरू झालेलं आहे.
हा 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 हा
जवळपास 70-75वा दिवस असावा आता, फार वेगानं काम सुरू आहे.
हा हा
तर एक या आपल्या लहानुजी स्वानुभव चॅनलच्या माध्यमातून मी सगळ्या लहानू भक्तांना, तुमच्या मुलाखतीच्या माध्यमातून सगळ्या लहानू भक्तांना एक असं आवाहन करत असतो की फुल नाही फुलाची पाकळी, ज्या पद्धतीने आपण अन्नदान, गोसेवा, गुरुदक्षिणा ह्या योजनांना सगळ्या लहानू भक्तांना सहकार्य केलं आहे, त्याच पद्धतीनं लहानू प्रसादालयाकरता सुद्धा असं सहकार्य करावं.
हा हा.
फुल नाही फुलाची पाकळी आकडा कोणाला सांगत नसतो, संस्थानसुद्धा आकडा सांगत नसते.
बोल ना. नाही नाही नाही,
फुल नाही फुलाची पाकळी यथाशक्ती आपल्या शक्तीनुसार त्या कार्याला सुद्धा हातभार लावावा, प्रचंड प्रमाणात सहकार्य करावं, असं एक आव्हान तुमच्या मुलाखतीच्या माध्यमातून करतो.
येतो.
आणि तुम्ही जे काही अनुभव सांगितले, तुमच्यावर कसे कसे प्रसंग आले आणि त्याच्यातून समर्थांनी कसं सावरलं, हो, तर याबद्दल मी तुमचा आभारी आहो.
पुष्कळ सांभाळलं. <laughs>
जय गुरु, जय लहानुजी बाबा. समर्थ लहानुजी महाराज की जय.
महाराज.